तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहे, त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडलं जाईल. काही काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात, राजकीय स्तरावरती नाही, पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला म्हटलं की अजून एक दोन तीन दिवसाची वेळ असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्यासमोर येईल असं मी फक्त आपल्यासमोर सांगतो. आजची असणारी आजची चर्चा ही सकारात्मक त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही. जसं म्हणालो की आपल्याला एक दोन चार दिवसामध्ये जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलू बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही, परंतु एक चार पाच दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
अभिजित वैद्य यांचं नाव रूल आउट.
ते आणि ते आपल्या सगळ्यांचं असणारं उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतो.